बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक आचार्य चतुरसेन लिखित कादंबरी गोली, मराठी अनुवाद सौ अस्मिता कुलकर्णी. प्रकरण पंधरावे. याच दरम्यान मला एक वेगळीच अनुभूती झाली. खरं तर ही शंका मला युरोप वारीवर असतानाच आली होती, पण आत्ता त्यावर शिक्कामोर्तब झालं. अपार आनंद आणि आशेनं माझं हृदय उचमळून आलं. त्याचबरोबर एका अनामिक भीतीनं मी घेरून गेले आणि जेव्हा केसरला मी ही गोष्ट सांगितली तेव्हा ती देखील जरा आशंकितच झाली. अगदी बारकाईनं तिनं माझं निरीक्षण केलं. मला समजतच नव्हतं की ही चांगली खबर आहे की वाईट. परंतु केसरनं जेव्हा सांगितलं की अन्नदातांना ही खबर पोचवली पाहिजे तेव्हा माझं मन संचित झालं. भयभीत होऊन मी संधीची वाट पाहू लागले. कसं सांगावं महाराजांना हे काही कळतही नव्हतंच आणि त्याचा विचारही करू शकत नव्हते मी. एक महिना होऊन गेला तरी महाराजांना माझ्या महालात यायला फुरसतच मिळत नव्हती. रोज नवे जश्न आणि नाचगाणी यातच तो महिना संपून गेला. महाराजांना ही खबर सांगताना माझं काळीज धडधडत होतं. लज्जेनं मी अर्धमेली झाली होते. भीती, शंका आणि आनंद या सगळ्या भावनांच्या हिंदोळ्यावर मी झुलत होते. परंतु ही खबर ऐकल्यावर महाराजांना फारसा आनंद तर झाला नाहीच, उलट जरासे चमकलेच ऐकून. क्षणभरच त्यांनी मला निहाळलं आणि त्यांचा चेहरा भरून आलेल्या मेघांप्रमाणे गंभीर झाला. मंद स्वरात त्यांनी विचारलं, खरंच सांगत आहेस ना? आणि त्यांचा स्वर ऐकताना कानांना काही फारसं चांगलं वाटलं नाही. माझा सगळा आनंद क्षणात विरून गेला आणि मी रडू लागले. पण त्यांनी मला धीर दिला आणि म्हणाले, घाबरण्याचं काहीही कारण नाही. त्यांचं हे धीर देणं इतकं थंड होतं की मी माझं रडणं देखील विसरून गेले. मी विचार करत होते की ही खबर ऐकल्यावर महाराजांना फार आनंद होईल, मला इनाम देतील. स्त्रीच्या आयुष्यात ही वेळ किती उत्साह, किती आनंद आणि आशा घेऊन येत असते. पण मी किती मूर्ख, बेअक्कल, पूर्णतः विसरूनच गेले होते की मी फक्त एक स्त्रीच नाही तर एक गोली आहे, एक गुलाम स्त्री आहे, जिचं आयुष्य इतर सर्व स्त्रियांपेक्षा कितीतरी निराळं असतं.
दुसऱ्या दिवशी एका लेडी डॉक्टरने येऊन मला तपासलं आणि तिसरा महिना असल्याचं सांगितलं. मला काही सूचनाही तिने दिल्या. आता माझी तब्येत फारशी बरी नसायची. अन्न पाणी काही पचत नव्हतं. केसर दिवस रात्र माझी काळजी घेत होती. बहुधा किसूनला पण काहीतरी कुणकुण लागली असावी. तो अतिशय प्रसन्न दिसत होता. पण मी दिवस दिवस बिछाण्यावर पडून असायची. कधी कधी मन इतकं विचित्र व्हायचं की काहीच चांगलं वाटायचं नाही आणि मग मी रडू लागायची. मला काही कळतच नव्हतं की हे चांगलं आहे की वाईट. दोन चार दिवसातच महाराजांनी बोलावणं पाठवलं. एकटेच बसून मद्यपान करत होते. मला बघून म्हणाले, ये बैस, कशी आहे तब्येत? मी उत्तर न देता रडूच लागले. मला असं वाटत होतं की त्यांच्या बोलण्यात आता कसलाही आपलेपणा नव्हता. काही वेळ मुकाट्याने ते मद्य पित राहिले. मीही गप्पच होते. स्वतःच्या हाताने त्यांनी पेग भरला. मी भरणार तेवढ्यात मला म्हणाले, राहू दे चंपा, मला तुझ्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे म्हणून तुला बोलावलंय. हा हा किसून तुला कसा वाटतो? हा प्रश्न ऐकून मी घाबरूनच गेले. किसूनबद्दल माझ्या मनात जी ओढ होती महाराजांना ती कळली तर नसेल ना? मी विचार करू लागले. पण महाराज आपल्याच धुंदीत होते. माझ्या उत्तराकडे त्यांचं लक्षच नव्हतं. ते म्हणाले, किसून चांगला मुलगा आहे, भला आहे, घरचाच माणूस, त्यातून अत्यंत विश्वासू पण आहे. त्यानं कधी तुझ्याशी गैरवर्तन केलं नाही ना? नाही अन्नदाता. मी उतावळेपणाने उत्तरले आणि त्यांचं मत जाणून घेण्यासाठी त्यांच्याकडे पाहिले. माझ्या उत्तरानं ते आश्वस्त झाले आणि म्हणाले, ठीक आहे, तुला तो आवडतो ना? मी भीत भीतच म्हणाले, तो भला माणूस आहे. तर मग तुझा त्याच्याशी विवाह व्हावा असं मला वाटतं. एकाएकी पहाडावरून मला कोणीतरी ढकलून द्यावा अशा प्रकारे मी आश्चर्यचकित झाले. क्षणात माझ्या धमन्यातल्या रक्तप्रवाहाची गती जणू काही थांबलीय असं मला वाटलं आणि माझा घसा कोरडा पडला. याचा याचा काय बरं अर्थ असेल? महाराज माझा त्याग तर करत नाहीयेत ना?
त्यांना माझ्या मनातली ओढ कळली तर नसेल ना? किसून मला आवडत होताच, पण ज्या राजविलासाची मला सवय झाली होती ते सगळं सोडून देण्याची, त्यांचा त्याग करण्याची माझी तयारी नव्हती. किसून चाकर आहे, गुलाम आहे, तो तर माझ्या चाकरीतच आहेच. मी गहन विचारात बुडून गेले. ते म्हणाले, तुला पसंत आहे ना? मी घाबरत घाबरत म्हणाले, अन्नदाता, तो तर आपल्याच हुकमानं माझ्या चाकरीत आहे. हो हो, तुझ्याच चाकरीत राहील तो. चाकरीवरून त्याला काही मी काढून टाकणार नाहीये. ते म्हणाले, किसून बरोबर माझा विवाह होणार आणि तरी तो माझ्या चाकरीत राहणार, हे कसं काय, हे मला काही उमजेनाच. ही गोष्ट कशी काय शक्य आहे? मी काहीच उत्तर दिलं नाही. पण महाराजांना कुठे माझ्या उत्तराची अपेक्षा होती? ग्लास ठेवून ते उभे राहिले आणि म्हणाले, काही सांगायचंय? नाही अन्नदाता. मग आता आराम कर, उद्या तुझा विवाह होईल. एवढं बोलून ते निघून गेले. मी पुतळ्यासारखी बसून राहिले. दासीनं परोपरीनं सांगितलं तेव्हा कुठे मी उठले आणि मंचकावर आडवी झाले. पण हे काय होऊन बसलं आणि पुढे काय होणार आहे हे काही मी समजू शकत नव्हते. मी इतकी गोंधळून गेले होते की मला रडू देखील फुटेना, झोपही येईना. रात्रभर मी मंचकावर तळमळत राहिले. माझ्या विवाहाला अर्धा तास देखील लागला नाही. होम हवन नाही की सप्तपदी नाही, ना बँड बाजा ना नाचगाणं झालं. वरात आली नाही की नौबती वाजल्या नाहीत. इतकंच काय, रंगमहालातल्या कित्येकांना माझ्या विवाहाची खबर देखील लागली नाही. तिसऱ्या प्रहरी राजपुरोहित आणि किसून यांना घेऊन अन्नदाता आले. नवी वस्त्र परिधान केल्या किसूनचे डोळे आनंदाने लकाकत होते. अन्नदाता एका खुर्चीत बसले आणि राजपुरोहिताने मला आणि किसूनला पाटावर बसून नवग्रह पूजन केलं. दोन चार मंत्र म्हटले आणि केसरने माझा हात किसूनच्या हाती सोपवला. आयुष्यात किसूनशी झालेला हा माझा पहिलाच शरीर स्पर्श होता. केसरला नवी वस्त्र दिली. वधूचा वेश तर मीही परिधान केला होता. हातात चुडा भरलेला होता आणि मेहंदीने माझे दोन्ही हात रेखले होते. भविष्यात काय होणार हे मला तेव्हा काही कळलं नाही. मला नजर देखील वर करवेना. माझ्या शरीरातला रक्ताचा थेंब नि थेंब उसळत होता. मी विचार करीत होते, हे देवा, खरंच का मला माझ्या पसंतीचा जोडीदार मिळाला आहे?
पण माझा हा भ्रम थोड्याच वेळात दूर झाला, जेव्हा माझ्या भांगेत सिंदूर भरून किसून राजपुरोहितनी महाराज तिथून निघून गेले. आम्ही दोघी अभागिनी, मी आणि केसर तेवढ्या तिथे उरलो होतो. गोली यांचं जगणं, त्यांचे आदर्श आणि आकांक्षा, ध्येय सगळं काही इतर स्त्रियांपेक्षा फारच निराळं असतं. आम्ही राजवैभव उपभोगतो, परंतु आम्ही राणी मात्र नसतो. आमचा विवाह होतो, पती असतो, पण आम्ही त्यांच्या पत्नी नसतो. आम्हाला संतती होते, पण आम्ही त्यांच्या माता नसतो. आमचा धर्म पृथ्वीवरील इतर सर्व स्त्रियांपेक्षा फारच वेगळा. आमचं आयुष्य वेगळं. खरं तर आमचं विश्वच वेगळं असतं आणि त्यातच आमचं जगणं मरणं सामावलेलं असतं. खूप वेळ मी चुपचाप बसून राहिले. आशा आणि आनंदाची ठिणगी काळजात पेटती आहे नि विझून जात आहे असं वाटत होतं. मन उसळी मारत होतं आणि लगेच दबून जात होतं. केसर देखील गप्प गप्पच होती. तिची इकडे तिकडे उठबस चालली होती. थोड्याच वेळात नवरदेवाच्याच वेशात किसून शयनगृहात आला आणि त्याप्रमाणे त्याने शयनगृह सजवलं. नको असलेल्या वस्त्रांच्या घड्या घालून त्या त्यांना अलमारीत ठेवून दिल्या. रात्रीचा पोशाख मंचकावर ठेवला. जणू आज नवीन वेगळं काही घडलंच नाही असंच त्याचं काम चालू होतं. मला सरकार म्हणूनच संबोधलं. माझ्या आयुष्यातली पुढची एकवीस वर्षे तो मला याच नावानं संबोधत होता. पण मी मात्र त्याला आज काही किसून म्हणून हाक मारू शकले नाही. आजच कशाला, पुढच्या आयुष्यात देखील एकवीस वर्ष सावलीसारखी माझ्या सेवेत जोपर्यंत तो आपली चाकरी बजावत होता, कधीही ना त्याला नावानं हाक मारू शकले ना आपुलकीनं चार गोष्टी बोलू शकले मी. आत्ता या क्षणी मी फार अस्वस्थ होते. तो माझी सेज सजवत होता आणि मी वेगवेगळी स्वप्न बघत होते. मनातून वाटत होतं आणि विचार करत होते की खरंच का आज माझ्या सुहागरात्रीची शय्या सजवली जात आहे? आज काय माझी सुहागरात्र आहे? तशी तर मी दुसऱ्याची उष्टी पत्रावळच तर होते. शिवाय माझ्या गर्भात एक जीव वाढत होता, ज्याचा ज्याचा दुरान्वयानंही माझ्या पतीशी संबंध नव्हता. जशी मी गोली चाकर असून देखील या राजेशाही मंचकावर झोपते, तसंच हा गोला दास, ज्यानं ब्राह्मणाच्या साक्षीनं माझं पाणी ग्रहण केलंय, तो आज या मंचकावर विराजमान होणार आहे का? तिथेच तो झोपणार आहे का?
किसूनवर मी मनापासून प्रेम करत होते, पण ही गोष्ट सर्वांपासून मी लपवली जरी होती तरी किसूनच्या नजरेतून मात्र ती मुळीच सुटली नव्हती. धर्माच्या बंधनात आम्ही दोघेही पुरेपूर अडकलेले गुलाम होतो. अन्नदातांचा विश्वासघात करून गोली जातीला कलंक लावणे आम्हाला कदापिही मान्य नव्हतं. अतिशय मन घट्ट करून आम्ही दोघे एकमेकांसमोर येत होतो. पण आता आमचा विवाह झाल्यावर काय? परस्परांचं नातं पती पत्नीत बदललं त्याचं काय? खरंच का आम्ही स्वच्छंदपणे मोकळेपणाने एकमेकावर प्रेमाचा वर्षाव करू शकणार होतो? एकमेकांना समर्पित होऊ शकणार होतो? आजपासून तो माझ्याशी पतीच्या नात्याने सगळे व्यवहार करेल का? मला त्याच्या कोठडीत जावं लागेल की तोच तोच माझ्या महालात राहील? हे आणि असंच काय काय मी विचार करत होते. परंतु कुठे काय? चारी बाजूनी जे काही घडत होतं त्यावरून असं लक्षात येत होतं की नवीन वेगळं असं काही घडलेलंच नाही. सगळं जसंच्या तसंच आहे. माझा विवाह कसलेही विधी न होताच काही मिनिटातच पार पडला होता. कसलीही धूमधाम नव्हती. कुंवराणीचा विवाह तर मी माझ्या डोळ्यांनीच पाहिला नव्हता का, ज्या विवाहाला पतीच उपस्थित नव्हता. फक्त कट्ट्यारीसोबत सात फेरे झाले होते आणि तरीही केवढ्या थाटामाटात वाजत गाजत तो विवाह झाला होता. काही झालं ती कुंवराणी एका ठाकूरची कन्या, राजाची राणी होती ती. असं असूनही आणि आज तर ती राणीच काय, महाराणी होऊन देखील निर्वासित होती. पती सुखापासून वंचित होती. एवढ्या कोवळ्या वयातच जीवनाच्या काळ्या कुट्ट अंधाराच्या गर्तेत खोल खोल घसरत चालली होती. आणि मी दैववशात दुर्लभ राजवैभव उपभोगत होते, राज करत होते राज. पण पण मग म्हणून काय झालं? मी गोली, चाकर, दासी, जिचं रक्त या ठाकूरांकडे गहाण पडलेलं होतंच ना. म्हणून तर मी कसलाही निर्णय करू शकत नव्हते की यापुढे माझे पती बरोबरचे संबंध कसे असतील आणि अन्नदातांबरोबर कसे राहतील. भीती, आशंका, चिंता, त्रागा या सगळ्यांच्या चक्रव्यूहात माझं मन दोलायमान होत होतं, हिंदकळत होतं आणि मी काहीही करू शकत नव्हते, बोलू शकत नव्हते, असहाय्य होते. कसलाही त्रागा न करता शांतपणे किसून आपली चाकरी बजावत होता. जणू तो विसरूनच गेला होता की काहीच क्षणांपूर्वी माझ्याशी त्याचा विवाह झाला आहे. तो सेज सजवत होता ती काय त्याच्या पत्नीसाठी, त्याच्यासाठी काही सुहागरात्र होती. मी असा विचार करत असतानाच किसून माझ्यापाशी येऊन हलकेच म्हणाला, अन्नदाता आज इथेच भोजन करणार आहेत. आणि मग तो बाहेर निघून गेला. त्याची खाली वळलेली नजर त्याच्या वेदना विखरत राहिली आणि माझं काळीज असं हललं असं हललं जणू काही मी मरूनच गेले. तो निघून गेल्यावर माझं सर्वस्व गमावल्यासारखी मी बसून राहिले. मला माझ्या भाग्याची, दैवाची थोडी जाणीव झाली खरी, परंतु त्याच्या धकीची कल्पना मी फारशी करू शकले नाही. ज्या आगीत पुढे जन्मभर मला जळतच राहावं लागणार होतं त्याच्या जाणीवेनं मला अंतर्यामी घेरून टाकलं आणि केसरला बिलगून मी धाय धाय मोकलून रडू लागले. खूप वेळ रडल्यावर माझं चित्त जरा थाऱ्यावर आलं. तेव्हा केसरने मला माझा धर्म काय सांगतो हे नीट समजावून सांगितलं. त्यावेळी तिने मला तिच्या गतायुष्याचा सगळा इतिहास सांगितला. तिचंही आयुष्य जवळपास असंच गेलं होतं. लहान वयातच खूप काही भोगलं होतं तिने. मला म्हणाली, तुझ्या रडण्या भेकण्याने काहीही होणार नाही. तुला तुझ्या चाकर धर्माचं पालन करायलाच हवं. धनी तुझे अन्नदाता आहेत. तना मनानं तू त्यांची सेवा केली पाहिजेस. मनाला दगड बनवायचं आहे. तुझं मन चंचल झालं तर जगात तुझंच तोंड काळं होईल. एका क्षणात हे राजवैभव धुळीला मिळेल आणि तुला अंधार कोठडीत तरी पडावं लागेल, अन्यथा विषाचा प्याला प्यावा लागेल. सावध रहा. किसूनला कधीही चुकूनही उत्तेजना देऊ नकोस. एका चाकरा पलीकडे त्याला वेगळं काही समजू नकोस. रडत रडतच मी म्हणाले, मग मग हा विवाह करण्याच्या नाटकाची काय गरज होती? केसर म्हणाली, हे बघ, आपण गोली आहोत, गुलाम आहोत. राजानी ठाकूरांच्या भोगविलासाची साधनं आहोत आपण. त्यांच्यापासून होणाऱ्या संततीला ते आपलं मानू शकत नाहीत. तसं झालं तर गोली गुलामांच्या या मुलाबाळांमध्येच त्यांची रियासत वाटली जाईल. हे होऊ नये यासाठीच आणि आपल्या मुलाबाळांना गोली पिता म्हणून लाभला पाहिजे. शिवाय या गोली पितामुळे राजाच्या रियासतीमध्ये ही मुलं बाळं उदरनिर्वाहाचा हक्क बजावू शकणार नाहीत. तू गर्भवती झालीस आणि तुझ्या गर्भातल्या बाळाला पिताजी हवेत ना? अन्नदाता कसे काय त्या बाळाचे पिताजी बनू शकतील? म्हणूनच तर तुझा विवाह किसूनशी करण्यात आला आहे. तुझा पतिव्रता धर्म हा अन्नदातांसाठीच आहे, पण तुझी मुलं मात्र किसूनचीच असतील हे मात्र खरं.
राजाबरोबर मीही विदेशी पाणी चाखलं होतं. इंग्लिश गव्हर्नन्सकडून शिकत होते. जीवनाचं खरं रूप समजून घेण्याची बुद्धी माझ्यात जागी होत होती. जरी माझी बुद्धी अजूनही परिपक्व नव्हती तरी देखील बऱ्याच गोष्टींची मला जाण येत होती. या सर्व कारणामुळेच माझं हे गुलामीचं जगणं मला विषारी नागासारखं डंख मारीत होतं. धरणी दुभंगावी आणि तिच्या कुशीत मी सामावून जावं असं मला वाटत होतं. परंतु धरती दुभंगली नाही, कसलाही प्रलय माजला नाही, ना मी मृत्यू पावले. फक्त जळत जळत जगत राहिले. दिवसामागून दिवस गेले. हे असं जगणं आता माझ्या अंगवळणी पडलं. कधी हसत हसत तर कधी अश्रू ढाळत दैवाची करणी मी वाचत गेले. त्या निळकंठानं जसं हलाहल प्राशन केलं तशीच मी माझ्या वेदना सहन करत गेले, दुःख झेलत राहिले. त्यामुळेच तर समोर येणाऱ्या आयुष्याला तोंड देण्यासाठी मी खंबीर झाले. दिवसेंदिवस अन्नदाता माझ्या अधिकच निकट येऊ लागले. त्यांच्या गुणांनी मी मोहित झाले, प्रभावित झाले खरी, परंतु मी त्यांच्यावर प्रेम नाही करू शकले. प्रेम तर मी माझ्या पतीवर केलं. त्याला घेऊन कुठेतरी लांब पळून जावं असंही कित्येकदा मला वाटायचं. आणि माझ्यासाठी ही काही फार अवघड गोष्ट नव्हती. माझ्यावर कुणाचाही अंकुश नव्हता. मीच माझी स्वामिनी होते. महाराज कधी कधी आठवडाभर माझ्याकडे येत नसत. प्रवासात असताना बऱ्याच वेळा महिना महिना माझ्यापासून ते दूर राहायचे. माझ्यावर कुणाचाही पहारा नव्हता. अगदी सहजगत्या मी तिथून पलायन करू शकत होते. परंतु पायाखालच्या भक्कम दगडाप्रमाणे मी तिथून हलले नाही. महाराज माझ्याजवळ असताना देखील आणि महिना महिना दूर असताना देखील किसून माझ्या चाकरीतच असायचा. आणि असं असून सुद्धा ना कधी किसूनने ना कधी मी, आम्ही कुणीही आमच्या मर्यादेचं उल्लंघन केलं नाही. कसली विपरीत आणि विचित्र मर्यादा ही! माझ्यापेक्षाही त्याची, जो जवान होता, पुरुष होता, आणि मी तर त्याची विवाहिता होते. एकांताच्या लांब लचक आणि सुन्या सुन्या रात्री देखील आम्हाला खूप वेळा मिळाल्या. दुःखाच्या दलदलीत आम्ही एकमेकांसोबत राहिलो, हसी मजाक केली. आम्हा दोघांच्या मनात एकमेकांबद्दल प्रेमाचा अथांग सागर लहरत होता. पण आम्ही कधीही आमच्या निष्ठेपासून, आमच्या धर्मापासून ढळलो नाही. एक दोन दिवस नाही तर तब्बल एकवीस वर्ष हे असं व्रतस्थ जीवन आम्ही जगलो.
कोणती स्त्री हे एवढं एवढं सगळं सहन करेल, स्वतः जळत राहील आणि कोणता पुरुष आपल्या पुरुषार्थावर एवढं नियंत्रण ठेवू शकेल? किसूनने जेवढा संयम पाळला होता तेवढा संयम तर यतियोगी देखील पाळू शकले नसते. किती विचित्र आणि आश्चर्याची गोष्ट आहे ना, की एक क्षण एक क्षणभर देखील ज्या किसूनला मी विसरू शकत नव्हते, ज्याच्या प्रेमापासून मी कधीही वंचित राहिले नव्हते, त्याच्याच समोर मी एका परपुरुषाची सेजेची सोबतीण होत होते. हा निर्लज्जपणाचा कळसच नव्हता का? अधपतित जगण्याचं हे ज्वलंत उदाहरण नव्हतं का? त्यामुळेच तर मी स्वतःला अधम आणि पतिता मानते. मी रडत राहायची, किसूनच्या सहवासाला मुकल्याची वेदना सहन करत मंचकावर तडपडत राहायची आणि त्यावेळी देखील किसून द्वाराबाहेर हजर असायचा. आपली चाकरी इमाने इतबारे पार पाडायचा. किसूनही रडत असायचा आणि हे माझ्यापासून लपलं नव्हतं काही. शेवटी तोही हाडामांसाचा माणूसच होता, दगड नव्हता तो. आपल्या सेवक धर्माला बांधील राहून आम्ही आपापल्या आगीत जळत मात्र राहिलो. ना मी त्याचे अश्रू कधी पाहू शकले ना तो माझे. जशी मी त्याचे जळते निश्वास गोळा करून माझ्या मनमंदिरात ठेवत होते, तसंच तसंच तोही त्याच्या मनात साठवून ठेवायचा. आम्हाला दोघांनाही एकमेकांबद्दल वाटणाऱ्या प्रेमाची कल्पना होतीच, परंतु कधीही आम्ही त्याबद्दल ब्र देखील तोंडातून काढला नव्हता. आणि आमच्या तारुण्याची एकवीस वर्ष एकवीस वर्ष अशीच उडून गेली. तब्बल एकवीस वर्ष. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.